शिरोळमध्ये कसं घडल, शिरोळमध्ये कशी परिस्थिती होईल, पण उल्हासदादा उघडे असतील किंवा आमचे राष्ट्रवादीचे काही कार्यकर्ते इथं काम करतायत, पण यांना कशा पद्धतीचा सपोर्ट या ठिकाणी मिळतोय आम्हाला माहित नव्हतं. पण तुम्हा सगळ्यांची उपस्थिती बघितल्यावर उल्हासदादा 100% सत्यजित आबा निवडून आले असं सांगायला काही हरकत नाही.
काय चाललं ते
तेही तुम्ही म्हणजे उल्हासदादांना सांगेन, तुम्ही आपल्याशी काळजी करू नका. दोन आवळे आणि मिणचेकर एकत्र आहेत आणि अत्यंत प्रामाणिकपणे काम करायला लागले. आमच्या मनामध्ये खरं तर आम्ही कुठली सेटलमेंट, आम्हाला कुठला शब्द द्या असं तुम्हाला कधी मागितलं नाही. इचलकरंजीचे विद्यमान आमदार आणि जसं आम्ही फॉर्म भरतो, आम्हाला शब्द द्या म्हटलं, तसं आम्ही एकमेव असतील राष्ट्रवादी काँग्रेसवाली, शिवसेनेकडे कोणताही शब्द आम्ही मागितला नाही. आमचं काय करणार आहे, भविष्यात आम्हाला काय देणार आहे. आमच्या पुढे एकच आहे की या राज्यामध्ये वाढत असणारी, या देशात वाढत असणारी हुकुमशाही थोपवण्याचं काम तुम्हाला आणि आम्हाला करणं गरजेचं आहे. आतापर्यंत या देशातल्या आणि या राज्यातल्या सामान्य माणसाची भावनेशी खेळून भारतीय जनता पक्षाने गेली 10 वर्ष, 15 वर्षाची सत्ता भोगली. आपण त्यांच्या फसव्या भाषणाला आणि सगळ्या खोट्या प्रचाराला बळी पडलो आणि 15 वर्ष देशाची सत्ता त्यांच्या हातात दिली आणि त्या सत्तेमुळे आपल्या सगळ्यांचं कशा पद्धतीचं नुकसान झालं आपल्या सगळ्यांना बघायला मिळालं. आणि म्हणून आता आमचा स्वार्थ, आमचं भविष्यातलं राजकारण आता त्याला अधिक महत्व नाही आहे. आता महत्व या देशाचं संविधान टिकवणं आहे. आता महत्व आहे या देशातल्या सामान्य माणसाची कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने चूल पेटल, कशा पद्धतीने तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल, कशा पद्धतीने शेतकऱ्यांचं जीवनमान उंचवलं जाईल, हा प्रश्न आम्हा सगळ्यांच्या पुढे उभा राहिलेला आहे. आणि म्हणून आमचं काय भविष्यात होणार, आम्हाला शिवसेना मदत करणार आहे का नाही, आमच्या राजकारणासाठी सत्यजित आबा असतील किंवा उल्हासदादा असतील, आदरणीय राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असतील, हे आम्हाला काय देणार, त्यांच्याशी आमचं देणं घेणं आहे. आमचं म्हणणं आहे, आमच्या या राज्यातल्या, आमच्या या तालुक्यातल्या लोकांचं जीवनमान सुधारावं, त्याला चांगलं दिवस यावं, याच्यासाठीच आम्ही कोणत्याही अटीशर्तीशिवाय, उल्हासदादा, कोणत्याही अटीशर्तीशिवाय आम्ही सगळे एकसंघपणे सत्यजित आबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.